चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. श्री बालाजी tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहमदनगरमध्ये वृंदावन लॉन येथे पदाधिकारी आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहरउपाध्यक्ष अमोल कांडेकर यांनी मोठ्या उत्साहात केला. यावेळी ऋत्विक फुंदे, अक्षय घोरपडे, प्रसाद कर्डिले, अक्षय शिंदे, शिवम कराळे, अभिषेक काकडे, अनिकेत शिंदे, प्रदीप निमसे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.